हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर इकडे सकाळची घाई गडबड चालूच आहे. सकाळचं कसं अंशू शाळेत चालला होता, आजपासून त्याची एक्झाम पण चालू झाली आहे. तर त्याचं चाललेलं आपलं शूज वगैरे घालायची आणि इथे नील बसला आहे, तो विचार करतोय की आता मी तरी सुटलो, आता हा चालला आहे, जा बाबा तू शाळेत, कारण त्याला लागल्यात सुट्ट्या, पण आता त्याचे लवकरच क्लास चालू होतील. तर आता कसं सकाळपासून तो शाळेत गेला आणि तेव्हापासून नुसते घरातले सगळे झाड झटक वगैरे चाललेली आणि सगळे साफसफाई क्लिनिंगचीच कामं चाललेली होती. तर स्वच्छता मोहीम म्हणू शकता तुम्ही, तर तेच सकाळपासून चाललेलं होतं. तर सगळे आता स्वच्छता करून झाले, सगळीकडे झाड झटक करून झाले, लाद्या वगैरे पुसून झाल्या, इतर पण काही कामं होती ती पण झालेली होती. तर थोडीशी आता कसं जे पायाखालची बारदानं वगैरे असतात तर ते धुयाची राहिली होती आणि मशीन पण लावले मी, ब्लँकेट्स लावलेत मशीनमध्ये धुयाला. आणि आता ही आपली जे रेग्युलरची कपडे असतात तर तेच म्हटलं आता भिजायला घालून टाकते, म्हणजे कसं जरा ती भिजली एक तासभर की मग कशी व्यवस्थित निघतात पण चांगली. आणि कपडे नाही म्हटलं तरी रोजचे पण कपडे एवढी मळतात ना. आणि आमच्या इकडे थोडंसं काम चाललं आहे तर मग धूळ येत राहते. तर आणि कसं आपल्या पण नाही कधी कधी लक्षात राहत, आपण पटकन अंगावरच्याच कपड्यांना हात पुसून जातो, असं बऱ्याच ताईंच्या बाबतीत होत असेल नाही का, तर माझ्या तर बाबतीत होऊनच जातं तसं. आणि इथे तुम्ही बघा किचनमध्ये मी आता खिचडी बनवते, शेंगदाणे भाजायला घालते कढईमध्ये. पण हा किचन आमचा खूप म्हणजे खूप छोटासा किचन आहे आणि इथे मशीन लावले, ब्लँकेट्स लावलेत मशीनमध्ये आणि अजिबात जागा राहत नाही मशीन लावल्याच्या नंतर. या साईडला हे ओटा आणि या साईडला भांड्याचं कपाट, मध्ये जेवढी जागा राहते तेवढ्याच येथे मशीन लावली की मग आपण काही किचनमध्ये येऊ शकत नाही आणि काही करू शकत नाही. आता मशीन झाली होती, काढून घेतली आणि नंतर मग पुढची प्रोसेस आहे खिचडीची ती केली, कारण उभंच राहायला येत नव्हतं तर काय करणार. तर आता मिरची भाजायला टाकली मी तेलामध्ये, तोपर्यंत म्हटलं की तुम्हाला साबुदाणा पण दाखवते. तर साबुदाणा तुम्ही बघू शकता की ते मोकळा चांगला असा भिजला आहे आणि एकदम सॉफ्ट भिजला आहे आणि चिकटपणा अजिबात नाही साबुदाण्यामध्ये. तर आता मिरची चांगली भाजली ना की मग मी बटाटा टाकते. आता हा बटाटा मी काही शिजवून नाही घेतलेला, कच्चेच बटाटे एकदम असे पातळ पातळ कापून घेते मी नेहमीच आणि तेलावरती टाकते आणि झाकण वगैरे नाही ठेवत, थोडंसं तेलावरती टाकलं की मिक्स करून घेते आणि बटाट्याला जेवढं लागेल तेवढंच मीठ टाकते, जास्तीचं मीठ सगळ्या खिचडीचं नाही टाकत. आणि थोडंसं मीठ घालून मग बटाटा कसा परतवून परतवून असा त्याला भाजून घेते, म्हणजे शिजवून घेते. शक्यतो मी कसं बटाट्यावरती झाकण नाही ठेवत, झाकण जरी ठेवलं ना तर कसं ते वाफेवरती बटाटा शिजून येतो, पण थोडंसं पाणी सुटतं बटाट्याला आणि मग तो शिजतो, पण तसं आमच्याकडे आवडत नाही, त्याच्यामुळे मग मी नाही ठेवत.
असाच परतवून परतवून तेलावरती ना बटाटा भाजून घेते व्यवस्थित. आणि आता तो शिजलेला आहे बटाटा. आता याच्यामध्ये मी साबुदाणा घालून घेणार आणि साबुदाण्याच्या वरतीच मग शेंगदाण्याचा पण कूट घालणार. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट होता तर थोडासा मी कमीच घातलेला आहे, कारण शेंगदाण्याचा कूट मला जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे ते कमी घातला आणि चवीनुसार मीठ घातला. तर अगोदर पण मीठ घातलेलं होतं, त्याच अंदाजाने नंतर पण मी मीठ घातलं, लागेल तेवढंच. आणि मग आता हे मिक्स करून घेणार आणि आता अशीच मी खिचडी परतवून परतवूनच तिला मी भाजून घेणार, म्हणजे बनवून घेणार खिचडीला. आता याच्यावरती कसं मिक्स करून झालं की कोणी कोणी गॅसची जी फ्लेम आहे ती बारीक करतं आणि झाकण ठेवतं आणि वाफेवरती खिचडी बनवून घेतं. तर त्या खिचडीची म्हणजे वाफेवरच्या खिचडीची चव आणि अशी परतवून परतवून जी बनवतो ना आपण खिचडी, तर त्या ह्या दोन्ही खिचड्यांच्या चव ना एकदम वेगळ्या आहेत. तर तुम्ही एकदा असे पण जर अशी बनवत नसाल तर अशी करून बघा, तुम्हाला चवीमधला फरक नक्की जाणवेल. तर वाफेवरची आणि बिना वाफेवरची खिचडी, तर मी आता अशी परतवूनच खिचडी बनवून घेणार, अजिबात झाकणार वगैरे नाही. आणि एकदम छान होते, अजिबात चिकट वगैरे होत नाही, मोकळी मोकळी होते. तर तुम्ही बघू शकता की ती मोकळी झाली, अजिबात उलटण्यावरती राहत नाही आणि एकदम सुटसुटीत मऊसूत खिचडी आहे. आणि मी बोलते आहे पण तुम्हाला बाहेरचा आवाज ठोकलेला वगैरे येऊ शकतो, कारण की खूप जोरात आवाज आहे बाहेर, कारण काम चालू आहे. तर त्या आवाजाला मी आता काय करू शकत नाही. खूप वेळा मी व्हॉइस ओव्हर केला आणि डिलीट केला, पण आता म्हटलं की आपल्याच ताई आहेत तर समजून घेतील. आणि आता काय बोलू तुम्हाला पुढे, तर चला ठीक आहे. तुम्हाला खिचडी कशी वाटली ते सांगा. मी आता व्हिडिओचा एंड करते, कारण खूप जास्त आवाज यायला लागलेला आहे. मी काय बोलते ते तुमच्यापर्यंत पोचतंय नाही पोचतंय काय माहीत नाही, म्हणून आता मी इकडेच व्हिडिओचा एंड करते. उद्या तुम्हाला नव्याने पुन्हा भेटेन आणि व्यवस्थित छान असा व्हिडिओ घेऊन भेटेन. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि शुभ दुपार. Bye bye.